नमस्कार. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझं आवाहन आहे. वंचित बहुजन आघाडीची अधिकृत उमेदवार म्हणून प्रेशर कुकर या चिन्हावर अनुक्रमांक 4 इथे मी निवडणूक लढवत आहे. आपण सगळ्यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद आणि प्रेम मला दर्शवलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. मला अवघे 15 दिवस प्रचाराला मिळाले, पण त्या 15 दिवसामध्ये मला जिथे जिथे पोहोचणं शक्य होतं, ज्या गावांपर्यंत, ज्या वस्त्यांपर्यंत, वाड्यांपर्यंत पोहोचणं शक्य होतं, मी पोहोचायचा प्रयत्न केला. पण 15 दिवसात हा इतका मोठा मतदारसंघ पिंजून काढणं हे अशक्य होतं. त्यामुळे आपण कुठल्याही बाबतीत नाराज न होता, मी आपल्यापर्यंत पोहोचू शकले नाही ह्या बाबतीत नाराज न होता मला सहकार्य करावं. जे प्रेम आपण आतापर्यंत मला दिलं आहे ते कायम ठेवावं आणि उद्याच्या 13 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये 4 नंबरचा अनुक्रमांक असलेल्या माझ्या प्रेशर कुकर या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करावं. आपण सगळे मतदान करायला बहुसंख्येने बाहेर पडायला हवं. एकच निश्चय करा, एक आपलं मत आणि आपल्यासोबत इतर समाजातील आपले आप्तेष्ट मित्रमंडळी यांची 4 मतं ताईसाठी वळवण्याचा आपण जरूर प्रयत्न करा. आपण या मोहिमेत माझ्या सोबत जोडले गेलेले आहात. ही मोहीम आपल्याला विजयापर्यंत घेऊन जायची. आपल्या सगळ्यांसोबत काम करण्याची, आपल्या या प्रभागाची एक सेवा करण्याची, विकास करण्याची संधी मला या निमित्ताने द्यावी एवढीच विनंती करते. धन्यवाद.